लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
Panchgani पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करीत दुचाकी चोरणारा अट्टल गुन्हेगार तसेच पर्यटकाचे किमती सोने लुटणारा आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पाच लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबद्दल पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात लक्ष्मी स्टोअरसमोर लावलेली गॅब्रिएल फ्रान्सिस जोसेफ यांच्या मालकीची अंदाजे पन्नास हजार रुपये किमतीची हिरो होंडा तसेच अविराम मेडिकलसमोर एकनाथ काशीनाथ पवार राहणार खिंगर यांची अं यांची अंदाजे चाळीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची सीडी डॉन मोटरसायकल ही अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत पाचगणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. या दोन गाड्या चोरणारा आरोपी प्रीतम सुनील शिंदे वय तीस राहणार दामले आळी गंगापुरी वाई यास वरील गुन्ह्यातील दोन्ही मोटरसायकल असा एकूण नव्वद हजार रुपयाचा माल हस्तगत केला आहे. त्यांचेवर कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. अशाच पद्धतीने पाचगणी येथील एका हॉटेलमध्ये मुक्कामी असलेले पर्यटक इंदुबेन जगदीश ठक्कर राहणार कांदिवली मुंबई यांच्या रूममधून सत्तर हजार रुपये किमतीच्या हिरेजडीत सोन्याच्या दोन अंगठ्या चोरीस गेल्या होत्या. गुन्हा दाखल झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत गुन्ह्यातील आरोपी माधव केशव लटपटे वय वीस राहणार कोदरी तालुका गंगाखेड जिल्हा परभणी यास अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यात केलेल्या तसेच चालू वर्षी सन दोन हजार चोवीसमध्ये पाचगणी परिसरातून गहाळ झालेले मोबाईलचा शोध लागण्याकरिता विशेष प्रयत्न करून गहाळ झालेल्या मोबाईलपैकी पस्तीस मोबाईलचा शोध लावून संबंधितांना ते मोबाईल देण्यात आले. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार, पोलीस उपनिरीक्षक बालाजी सोनवणे, तपासी अंमलदार पोलीस हवालदार श्रीकांत कांबळे, तानाजी शिंदे, विनोद पवार, उमेश लोखंडे, अमोल जगताप व त्यांचे सहकारी करीत आहेत.